तुमच्या सर्वांच्या समोर काय आहे?
Shoes.
काय आहे? शूज आहे. आपण आज एक गेम घेणार आहोत. गेमचं नाव आहे म्युझिकल शूज. गेमचं नाव काय आहे?
Musical shoes.
Musical.
Shoes.
आपल्याला हा दादा, तुझं नाव काय बेटा? साहिल आहे ना? साहिल हा आणि हा नेहाल, हे दोघ जण आपल्याला मदत करणार आहेत. ते जोपर्यंत ताटली वाजवणार आहे तोपर्यंत तुम्हाला धावायचं आहे. त्यांचं म्युझिक बंद झालं का तुम्हाला काय करायचं आहे? कोणाच्याही शूजच्या समोर उभं राहायचं आहे. आपला शूज शोधायचा नाही. ओम, तुझा तु- तुझी चप्पल बाहेर काढून ठेव.
हो,
रेडी, स्टार्ट. थोडस जोरात वाजव बेटा. आउट झाल्यावर इमानदारीने बाहेर निघून जायचं. स्व संस्कार आउट. स्टार्ट. जोरात वाजव थोडस. आउट झालेले बाजूला व्हा. स्टार्ट. कोण आउट आहे? चैतन्य आउट. आउट झालेल्यांनी आपला शूज काढून घ्यायचा बाजूला. स्टार्ट. डोळे बंद करून वाजव. कोण आउट आहे? राहुल आउट. शूज घेऊन जा तिथे बाहेर. कोण आउट आहे? जरा दूर दूर ठेवा ना चप्पल. शूज दूर दूर ठेवा तुमचे. दूर दूर म्हणजे इथंच ठेवा, पण थोडंसं दूर. स्टार्ट. जो जिंकेल त्याला माझ्याकडून गिफ्ट मिळणार आहे. हा, चल. तिघ जण आहे. पुष्कर आउट. आता काय करा, हे आतमध्ये आतमध्ये ठेव. एक शूज आतमध्ये आण. आतमध्ये आण. एक काढून घ्या. आणि आता आपण बाहेर उभे राहू आणि हे दोघ जण धावतील. ज्यांना सापडेल तो जिंकला. हा?
जगदीश.
ओम जिंकला, ओमसाठी क्लॅप करा. आता आजच्या गेम मध्ये ओम विनर झालाय. ओमला एक गिफ्ट मिळत आहे. क्लॅप करा ओमसाठी.
त्याच्यासाठी पाले आले. धन्यवाद.